आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
भाजपामध्ये काही रस नाही आहे, नुसतं गोड बोलतात, काही त्यात तथ्य नाही आहे. आणि solapurला चुना लावले. भाजप गेलो ते वाट चुकली माझी, कामाचे नाही. ते सत्याचे मंत्री होते, पालकमंत्री होते, आमदार होते, दिल्लीत खासदार त्यांचा, सत्ता त्यांच्या, पण solapurचा विकास होऊ शकला नाही. हे दुर्दैव म्हणावं लागणार आहे. solapurचा बकास केले त्यांनी. दोन्ही आमदाराचं भांडणं आहेत, एकमेकाला तिकडे गेलं की इकडं, इकडे गेलं की तिकडं. हे दोन्ही देशमुख नोटक्के माणसं आहेत, हे विकास माणसं नसून दुष्ट माणसं आहेत. यांच्या ताकद नाही आहेत. solapurचा विकास करावा त्यांचा विचार नाही आहेत. फक्त मी पुढे तू पुढे, मी कसं खाऊ तू कसं खाऊ, आणि भांडायचं आणि मिळून खायचं, की अशा परिस्थिती या solapurला बखास केलेले आहेत. मला म्हणून मी वाईट वाटतं. माझ्यापेक्षा माझ्या solapur जनतेचा प्रश्न सुटला पाहिजे, माझ्या solapurचा विकास झाला पाहिजे. दीन दलित गोर गरीब कष्टकरी शेतकरी मोल मजूर ताट मानाने जगलं पाहिजे. solapurला एक साधा IT आणू शकले नाही, solapurला कारखाना आणू शकले नाही, solapurचा प्यायला पाणीसुद्धा दररोज मिळत नाही, 6-6 दिवस 8-8 दिवस पाणी प्यावं लागतं. हे दुर्दैव या ठिकाणी म्हणावं लागणार आहेत. हे स्वतःचं मंगल लोकमंगल, बापू तिकडे हे इकडे, कल्याण शेठची बगला रोजची वडी वरती नऊ आकारी किंवा इकडे तंबाखू घ्यायचं चुना लावायचं, कुणाचं तंबाखू कुणाचं चुना, आणि solapurला चुना लावले. म्हणून मला दुःख वाटला, म्हणून म्हणलं त्यात अर्थ नाही आहे. मित्रांनो, मला काही नको आहे, मला solapurला काहीतरी द्यायचंय.